पाटलांना त्या जागेवर अध्यक्षपदी राहायचं असेल तर त्यांनी तात्काळ संभाजी नावाच्या कादंबरीमध्ये जे काही लिखाण केलेले ते लिखाण त्यांनी काढलं पाहिजे आणि छत्रपती संभाजी राजांच्या गुटळ्याजवळ जाऊन ना घासून त्यांनी या सर्व शिवश्रेची माफी मागितली पाहिजे अन्यथा संभाजी ब्रिगेड या साहित्य संमेलन हो देणार नाही जे संभाजी महाराजांनी कधी आयुष्यामध्ये मद्याला हात लावला नव्हता त्यांनी त्याच्यामध्ये मध्यप्र दाखवण्यासाठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाल्यानंतर ते लाखो प्रति छापून लोकांच्या घरामध्ये चुकीचा इतिहास पसरत होईल त्यामुळं आता आम्हाला थांबता येणार नाही त्यामुळे आम्ही त्यांना वेळोवेळी सूचना करूनही त्यांनी ते ऐकलेलं नाही साहित्य संमेलन जर ते अध्यक्षपदी राहतील त्यांनी जर दुरुस्त्या केल्या नाही आणि माफी मागितली नाही तर आम्ही ते साहित्य कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची वदन आम्ही केलेली आहे ती कादंबरी घराघरांत पोहोचली पोहोचावी आणि ती पद्धती कायम राहावी असा जो काही मानस विश्वास पाटील पाठवला आहे तो आम्ही बत्तीस मध्ये त्यांनी एकशे साठ लढाया लढल्या आणि त्या जिंकल्या अपराजित राहिले त्यांना कुठं कुसून होती हे सगळं ग्रंथी करायला अशा पद्धतीनं त्यांनी वेगळ्या पद्धतीनं त्यांना नाच गाणं आवडत होतं अशा पद्धतीने हे आवडत होतं ते आवडत अशा पद्धतीचं विकृत यामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी ती माननी एकदम अशा शैली मध्ये मांडणी केलेली इत्यास आहे प्रेरणास्थान आहे त्यांचा इतिहास तुम्ही कलंकित करून जर लोकांच्या घरात पोहोच तर उद्या प्रेरणा स्त्रोत संपले जाते जे प्रेरणा स्त्रोत आहे ते जीवन ठेवण्याचं काम संभाजी ब्रिगेड इतिहास आहे ते विकृत इतिहास सत्य इतिहास समोर समोर सोडून समो, सत्य इतिहास समाजासमोर आणण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे आणि संभाजी ब्रिगेड हे संभाजी महाराजांच्या प्रेरणा घेऊन स्थापन झालेली संघटना आहे

आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा सातारा इथे होणारे नव्यान्वचे संमेलन आहे त्या संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांना नियुक्त करण्यात आले ज्या विश्वास पाटलांचे लेखक म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळख आहे त्या विश्वास पाटलांनी कुठल्या प्रकारचं लिखाण केलंय याची कुठलीही तमा न आपले भारतीय मराठी साहित्य मंडळाने त्यांच्या अध्यक्ष म्हणून निवड केली आहे ते कपोल काल्पनिक कादंबरी लिहिणारा माणूस अशा माणसाची निवड व्हावी ही खरं म्हणजे महाराष्ट्रासाठी आश्चर्याची बाब आहे संभाज असो संभाजी ब्रिगेडचा मूळ आक्षेप त्यांनी संभाजी नावाची जी कादंबरी लिहिली आहे त्या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात त्यांनी अत्यंत विकृत पद्धतीने लिखाण केले त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी त्या संदर्भात संवाद साधण्यासाठी उपस्थित आहे मी दादा जिल्ह्याचे अध्यक्ष चंद्रशेखर घाडगे संभाजी ब्रिगेडचे संघटक प्रवक्ते संतोष शिंदे शहराचे अध्यक्ष अविनाजी मोहिते राज्याचे संघटक योगेश पाटील तसेच सर्व आमचे समाज पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत मी मान्य अध्यक्ष म्हणून की आपण पत्रकारांना संबोधित करावे पत्रकार बांधवांचे सर्व सातारा इथे होणाऱ्या नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद विश्वास पाटील यांना देणे हा छत्रपती संभाजी महाराजांचा अभिमान आहे आणि त्या विश्वास पाटलांना जर साहित्य मंडळ मंडळ या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष करत असेल तर संभाजी ब्रिगेड ते साहित्य संमेलन मुलेणार नाही कारण विश्वास पाटलांनी संभाजी या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अनेक आक्षेपार्ह मजकूर त्यामध्ये काढलेले आहे एकीकडे संभाजी महाराजांचं उदात्तीकरण करायचं आणि मनात हळूच त्याच्या बदनामाचा मजकूर टाकून द्यायचा जे काही ब्राह्मी शैली त्यांनी वापरलेली आहे ब्राह्मी गावा जे वापरलेला आहे ते अत्यंत घातक या लोकांसाठी शिव शंभू प्रेमींचा दोन हजार पाच साली त्यांची कादंबरी प्रकाशित झाली त्यावेळेस संभाजी ब्रिगेडनं आक्षेप घेतला त्यांना सूचना केल्या आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ही कादंबरीमध्ये गोष्ट करू आज जानेवारी दोन हजार पाच पंचवीस मध्ये ही एकविसावी आवृत्ती त्यांनी काढली परंतु तसुभरी फरक त्या बदल त्यांनी केलेला नाही आणि त्यांची निवड अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या आदेशाली आणि म्हणून ज्या कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बदल आम्ही केलेली आहे ती कादंबरी घराघरात पोहोचली पोहोचावी आणि ती बदनामी कायम राहावी असा जो काही मानस विश्वास पाटील आणि त्यांच्या चंबूचा आहे तो आम्ही हाणून पाडू संभाजी ब्रिगेड सहन करणार नाही कारण छत्रपती संभाजी महाराज हे एक शूर योद्धे होते पंडित होते अनेक पैलू छत्रपती संभाजी महाराजांबद्दल मध्ये होते आणि ते सर्व अखंड युवकांची प्रेरणास्थान होते आणि मग आशा संभाजी महाराजांचं जर खूप लिखाण करता आणि जे कॅरेक्टर त्यांच्या जीवनामध्ये कधी आलेच नाही ते कॅरेक्टर चुकीच्या पद्धतीने तुमच्या कादंबरीमध्ये अपकल्पिक पद्धतीने मांडसा तुमच्या डोक्यामध्ये जे चालते त्या पद्धतीने तुम्ही जर मांडणी करसाल तर ते अत्यंत चुकीचं आहे ऐतिहासिक पुरुष इतिहास पुरुष हे राजे हे अतिशय दैनिक विमान महापुरुष आहे आणि त्याची बदनामी कधी सहन करणार दे नाही जर विश्वास पाटलांना त्या जागेवर अध्यक्षपदी राहायचं असेल तर त्यांनी तात्काळ संभाजी नावाच्या कादंबरीमध्ये जे काही विकृत लिखाण केलेले आहे ते विकृत लिखाण त्यांनी काढलं पाहिजे आणि छत्रपती संभाजी राजांच्या कुटुंळ्याजवळ जाऊन ना घासून त्याने या सर्व शिवशंभ माफी मागितली पाहिजे अन्यथा संभाजी ब्रिगेड या साहित्य संमेलन हो देणार नाही हे या प्रसंगी आपल्या सर्व सांगू इच्छितो आणि या पद्धतीने संभाजी ब्रिगेड ची भूमिका पुढील काळामध्ये निश्चित राहणार धन्यवाद काय प्रश्न असतील तर तुम्ही विचार आक्षेप काय आहे त्याच त्या या संभाजी कादंबरी मध्ये अनेक आक्षेप आहेत आणि ते मी वाचून म्हणजे ती परत मी बदनामी कारण वा भूमिका मांडणं अशा पद्धतीचं आहे मी, मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विश्वास पाटील आणि अखिल भारतीय साहित्य परिषदेला नोटीस पाठवलेली आहे की त्यांनी त्यांच्या ज्या लिखाणातून जे काम केलेलं आहे त्यामध्ये कलम तीनशे छप्पन एक तीनशे छप्पन दोन दोनशे नव्याण्णव आणि दोनशे एकशे शहाण्णव तीनशे त्रेपन्न या कलमानुसार गुन्हा दाखल करू शकतो ही अशी नोटीस त्यांना संभाजी सल्लागार आहेत नोटीस त्यांना पाठवलेली आहे आणि संभाजी ब्रिगेड हे कायद्याचा कायदा मानणार संघटन आहे मुद्द्याला मुद्दा आणि कायद्याला कायद्याला भूमिका आम्ही घेतो त्यामुळं आमची पहिली भूमिका ही कायद्याच्या दृष्टिकोनातून आहे आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीने संभाजी ब्रिगेड आपल्या स्टाईल काम करते नाही तुम्हाला डिटेल पाठवला जाईल कारण प्रकरण सांगणं त्याच्यामध्ये एक प्रकारची बदनामी कारण अशा पद्धतीचे लिखाण यामध्ये क्रमांक एक पासूनच ती सगळं सुरुवात आहे जे पात्रच नाही गोविंद नावाचं पात्र त्याच्यामध्ये दाखवलेलं ते पात्रच त्याच्यामध्ये नाही त्या पात्रापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे कारण संभाजी नावाची कादंबरी लिहित असताना संभाजी महाराजांचा कुठलाही उल्लेख न करता डायरेक्ट गोतूक सुरुवात त्यांनी केलेली आहे गोदावरीचं हे पात्र त्याच्यामध्ये जीवनामध्ये कधी नव्हतं अशा पात्र त्यांनी आणलेलं आहे हंसा नावाचं पात्र आणलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांना दाखवलेलं आहे असे वेगवेगळे पात्र जे संभाजी महाराजांनी कधी आयुष्यामध्ये मद्याला हात लावला नव्हता त्यांनी त्याच्यामध्ये मद्यपिक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे ज्या संभो संभाजीराजे अख्या बत्तीस मध्ये त्यांनी एकशे साठ लढाया लढल्या लड़ आणि त्या जिंकल्या त्याच्यामध्ये अपराजित राहिले त्यांना कुठं कुसंत होती हे सगळं विनंती करायला अशा पद्धतीने त्यांनी वेगळ्या पद्धतीने त्यांना नाच गाणं आवडत होतं अशा पद्धतीने हे आवडत होतं ते आवडतं अशा पद्धतीचं विकृत विधान यामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी ती मांडणी एकदम अशा द्यावीस शैलीमध्ये मांडणी केलेली आहे कल्पना विस्तार त्याला कल्पना विलास म्हणतो आपण त्यांच्या डोक्यात जे चालते ते असंच असेल असच बसले असतील कि असं असेल असं म्हणजे बघायला गेले होते का यांनी त्यावेळेस असे चर्चा झाली मग जंगेत महाभेन त्यांना मध्य ऑफर केला मग ते म्हणले आम्ही आमच्या तारुण्यामध्ये खूप मध्य घेत होतो अरे अवघ्या बत्तीस वर्ष वय होतं त्यांचं मग तारुण्य कोण लहानपणी मध्य घेत होते की काय तुम्ही कशासाठी बदनामी करता अशा पद्धतीने तुम्हाला काहीच माहीत नाही याच्यामधलं त्यांचा इतिहास तुम्ही वाचा अतिशय विमान असा इतिहास त्यांचा आहे तीनशे सत्तर पेज वर एक उदाहरण त्यांना तस आ... त्यांनी कारण हे आम्ही सगळं काही इतिहास हे वाचल्यानंतर अतिशय तळपाशी या मस्तकाला गेलेले आहे आम्ही सर्वांना कारण इतिहास ऐतिहासिक महापुरुष प्रेरणास्थान आहे त्यांचा इतिहास तुम्ही कलंकित करून जर लोकांच्या घरात पोहोच तर उद्या प्रेरणास्त्रोत्र आपले संपले जातील जे प्रेरणा स्त्रोत आहे ते जीवन ठेवण्याचं काम संभाजी ब्रिगेडने के केलेलं आहे जे विकृत इतिहास आहे ते विकृत इतिहास सत्य इतिहास सत्य इतिहास समाजासमोर आणण्याचं काम संभाजी ब्रिगेड न केलेलं आहे आणि संभाजी ब्रिगेड ही संभाजी महाराजांच्या प्रेरणा घेऊन स्थापन झालेली संघटना आहे आणि त्यांचा चुकीचा जर इतिहास कोणी मांडत असेल तर ते संभाजी ब्रिगेड सहन करणार नाही आम्ही वारंवार सूचना देऊन त्यांनी जर ऐकलं नाही तर त्यांना त्या पद्धतीनं आम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे हे साहित्य संमेलन जर ते अध्यक्षपदी राहतील त्यांनी जर दुरुस्त केल्या नाही आणि माफी मागितली नाही तर आम्ही ते साहित्य कधी दिल्या आणि त्यांनी दिलं नाही आज त्यांना पंचवीस तारखे नोटीस बजावली विश्वास पाटील आणि आखी भारतीय साहित्य परिषद बुले नोटीस शिकॉपी दर नोटीस शिकॉपी द्या ते पाठवत तुम्हाला व्हॉट्सअप पंचवीस नऊ काल पाठवून दिली काल मी पुण्यात आलो पहिल्यांदा नोटीस त्यांना पाठवली त्यांना माहिती पण दिली की हे चुकीचं आहे तुम्ही या पद्धतीनं व्हिडिओ पाठवला असं तर तुम्ही पाठवून चलत नाही कारण तुम्ही जे लिखाण केले ते फोडावं लागणार आहे तुम्हाला त्याच्यातले काढून घ्यावं लागणार आहे ते माघारी घ्यावं लागणार आहे आणि नंतर तुम्हाला प्रती काढावं लागणार आहे आज साहित्य संमेलनामध्ये तुम्ही लाखो प्रती छापसाल तुमचा धंदा आहे समोर येऊन त्या प्रत्येक पुस्तक छापण लोकांकडे देणं परंतु चुकीचा इतिहास लोकांच्या घरात चाललाय याच काही भान ठेवणार आहे की नाही तुम्ही दिवसात उत्तर द्यायला सांगितलेलं नाहीतर आम्ही आमच्या कारवाईला बाध्य राहू त्यांना सांगितलेलं आम्ही कारण कलम तीनशे छप्पन एक नुसार बदनामी अबनुकसानी व मानहानी तीनशे छप्पन दोन नुसार बदनामी अब्दुलसानी व मानहानी बाबतची शिक्षा दोनशे नव्याण्णव धार्मिक भावना दुखावण्याचा हेतू पुरस्कृत केलेले कृत्य mm. एकशे शहाण्णव मध्ये गट वर्ग व समाजामध्ये वैमनस्य निर्माण करणे आणि तीनशे त्रेपन्न अफवा खोटा मजकूर प्रकाशित करून सार्वजनिक शांतता भंग करणे या mm. कलमाखाली त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल करू की आम्ही त्यांना भूमिका घेतली त्यांना या नोटिसा पाठवलेल्या हो गुन्हे आम्ही दाखल करू आणि त्यांनी त्याच्यावर आहे ऐकलंच नाही तर आम्ही आमच्या स्टाईल मध्ये बोलतो आमची बघू पंचवीस दोन हजार पंचवीस आहे आता वारंवार सूचना दिल्या मला एक सांगा तुम्हाला भेटल्यानंतर म्हणले मी दुरुस्त करून घेतो काही हरकत नाही तर मी सध्या मध्ये दुरुस्त करतो चार महिन्यात दुरुस्त करतो जे जे त्या त्या वेळेस टीम होती ती त्यांच्या मागे कायम राहत होती परंतु आज साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाल्यानंतर ते लाखो प्रती छापून लोकांच्या घरामध्ये चुकीचा इतिहास पसर त्यामुळं आता आम्हाला थांबता येणार नाही त्यामुळं आम्ही त्यांना वेळोवेळी सूचना करूनही त्यांनी केलेला दे नाही आज ही आवृत्ती माझ्याकडे आहे ही जानेवारी दोन हजार पंचवीस ची आवृत्ती आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही त्याच्यात बदल केलेले आहेत बदल दाखवतो आम्ही तुम्हाला एकही बदल नाही पूर्ण वाचली आम्ही ती कादंबरी त्याच्यामध्ये कुठलाही बदल त्यांनी केलेला नाही पहिली कादंबरी पहिली आवृत्ती दोन हजार पाच ची आणि दोन हजार पच्वीस ची सारखीच आहे त्यामुळे त्यांना आता आम्ही आमच्या पद्धतीला सूचना दिलेली त्यांनी कशामुळे बदल केला नाही काय केलं नाही तो त्यांचा प्रश्न

त्यांनी त्याच्यामध्ये कुठले संदर्भ दिलेले नाहीत कुठून काढला तुम्ही इतिहास तुम्ही कादंबरी लिहिलाय ते इतिहास ऐतिहासिक पुस्तक नाही आणि कादंबरी महापुरुषांची लिहिलंय तर महापुरुषांची कादंबरी लिहिताना ज्यावर भान असलं पाहिजे आपण महापुरुषांचं काय चर्चा झाल्यात त्यावेळेस हे बघायला घेत का इतिहास आणि महा कादंबरी याच्यामध्ये मिक्षण फरक आहे आणि कादंबरीच्या माध्यमातून महापुरुषांची बदन करत असाल आणि लिहिलेलं हे जे साहित्य आहे के के ते उद्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाल्यानंतर ते ऑथेंटिक रिकॉर्ड मध्ये जाणार सौ बघा एक लिखा असं आपण म्हणतो ते असे मीडियावर मी कितीदा बोलतील पण लिहून ठेवलेले हे काय करणार आहे येणारी पिढी रेफरन्स बुक म्हणून जर घेतली आणि त्यामधून जर संभाजी राजांची बदनामी केली तर काय करणार यावर संशोधन झालेलं आहे अनेक साहित्यिक त्यामध्ये बसलेले होते अनेक इतिहास अभ्यासकांनी संशोधन केलेले आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं खरं चरित्र श्लोकांसमोर आणलेलं आहे ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी राजधर्म नावाचा ना ग्रंथ लिहिला नकशिका नायिका हे सगळे ग्रंथ त्यांनी वर्षी लिहिले ते पंडित होते असं एक दैदिपी मान महापुरुष जे संपूर्ण भारताच्या युवकांना प्रेरणास्थान असलेले महापुरुष होते ती प्रेरणास्तोत्र संपून टाकण्याचं षडयंत्र हे विश्वास पाठण्याच्या डोक्यात कुठल्या मानसिकतेतून आलं हे मला नाही त्यांनी त्यांनी जे काही लिखाण केलेलं आहे आमचं एवढंच म्हणणं आहे त्यांनी लिखाण केलेलं लिखा चुकीचं जे आहे ते त्यांनी फोडून टाकावं हो। सत्य इतिहासाच्या जा, आधारावर त्यांना कायद्याचं त्यांनी द्यावं हो। आणि ते फोडून टाकावं हो। आणि फोडत असताना सर्व जनतेची नाक घासून त्यांनी माफी मागावी की मी जे केले ते अत्यंत चुकीचं केलेलं आहे माझ्या माझ्या मनानं गोगल मी लिहिलेलं आहे एसी मध्ये बसून लिखाण करणं अत्यंत चुकीचा दृष्टिकोन त्यांचा आहे आणि आज साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांना मिळालं म्हणजे या कादंबरीला त्यांना नैतिक अधिष्ठान प्राप्त झालं म्हणजे एक कादंबरीचा रेफरन्स बुक म्हणून भविष्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी संबंध वापरला जाईल आणि हेच या लोकांना पाहिजे आणि मग चुकीचा इतिहास महाराजांचा कसा काय विद्या त्यामुळे माणूस कोणी असो त्यांनी तात्काळ याची दुरुस्ती केली पाहिजे आणि सर्व समाजाची माफी मागितली पाहिजे आणि आवृत्ती दुरुस्त केली पाहिजे दुरुस्त झालेल्या आमच्या आमच्यासोबत चर्चा केली पाहिजे आम्हाला के दाखवली हो पाहिजे प्रश्न विचार तुम्हाला पान क्रमांक काय सगळे पाहिजेत तर ते आमचे संतोष शिंदे तुम्हाला सगळे पान क्रमांक वगैरे टाकतील टाकतील त्याचे स्नॅपशॉट पाठवायचे त्याचे स्नॅपशॉट पाठवून देतील ते काही लिहिले ते माझ्या सोडून बोलणार म्हणजे परत अपमान करणं अशा पद्धतीने या लेखनाकडे ऐतिहासिक लेखन पाहता की कादंबरी काय महापुरुषांची पुस्तक एक लक्षात घ्या महापुरुषांची कादंबरी करण्यास असे विचारण्याचं कारण काय कादंबरी लिहिताना लिहिणार स्वातंत्र्य असतात बरोबर आहे परंतु तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जर महापुरुषांचे बदनामी आम्ही करत असाल तर ते कसं सहन करणार आहे मग आपण म्हणणार आहे का अरे ती एखाद्या माझ्या मुलांना ती कादंबरी वाचली आणि त्यांनी म्हटली अरे तुम्ही संभाजीराजांचं काम करताना ते संभाजीराजे अशी होते नाही ती कादंबरी होती इतिहास वेगळा आहे असं सांगणार आहे का आपण महापुरुष होते त्यांच्या नावावर तुम्ही जे चिकटवलं ते इतिहास होऊन झाला आहे म्हणजे हे षडयंत्र आहे प्रचंड मोटर महापुरुषांच्या नावावर कादंबरी काढायची त्यापासून चुकीचा इतिहास लोकांसमोर दाखवायचा आणि मग सांगायचं की कादंबरी हे आम्हाला अभिव्यक्त स्वातंत्र्य आहे परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य लोकांची बदनामी करण्यासाठी नाहीये एवढं महापुरुषांनी जे काम केलेले एवढ्या वर्षांमध्ये ते बदनाम करण्यासाठी तुम्हाला अभियुक्त स्वातंत्र्य दिलेलं नाही त्याची काही मर्यादा असली या मर्यादेमध्ये राहून काम सुटता येत नाही म्हणून तीनशे सत्तर याच्यातलं मान दाखवतो तुम्हाला अरबांच्या जहाजावर रुचकर मास मटणाची लैलूट होती उंची मध्याच्या बाटल्याही पकड होत्या जंगे खानच्या आग्रहात राजांनी आणि कवी राजांनी थोडेसे मद्य घेतले मद्या चषक ओठी लावत शंभू राजे बोलले आम्ही तारुण्यात मद्याचे होतो म्हणजे ते अशी होतो नृत्य हे आम्हाला वावड वा। वा। नव्हतं म्हणजे हे अशा पद्धतीनं अगोदर त्यांचं उदाधिकरण करायचं आणि मधामध्ये घोषण टाकायचं शंभूराजे चोर होते हे लिहिलं ते लिहिलं असं सांगायचं आणि मधामध्ये मग अशा पद्धतीने टाकून द्यायचं म्हणजे लोकांच्या वाचत वाचत फटकन हे सबकॉन्शियस माइंडला पोहत आहे आणि मग शंभूराजे असे होते ते दाखवण्याचे काय कट दाना विश्वास पाठलांच अरे हे सगळे आम्ही संभाजी महाराज महाराजांना मानणारे शिव महाराजात शिव शिव आले भुले शाहू आंबेडकर या चळवळीचे लोक आहोत आणि हा सत्य इतिहास बाहेर आला पाहिजे त्याच्यामध्ये जे विकणं आहे ते इतिहास सोडला पाहिजे त्यामुळे आमची भूमिका आहे आम्ही त्यामुळे कायदेशीर पण आम्ही चाललो आणि आमच्या पद्धतीने बघा निधन लिखाण मागे कालावधी कमी कालावधी कमी दिवस रात्र एक करा आहे का त्याच्यामध्ये जिथे त्यांना पुरावे दिलेले कालावधी कमी निधन लिखाण मागे नाही नाही ना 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 ना। ते पदावर प्राप्त राहिल्यानंतर आणि या कादंबरीला ते पुरस्कृत करतील चुकीचा इतिहास पुरस्कृत होईल हे आम्हाला ना मान्य नाही आणि ही कादंबरी तर त्यांना माग घ्यावाच लागणार ते अध्यक्षपदी राहो अथवा न राहो त्याच्या वाघात आम्ही राहणारच आहे परंतु ते अध्यक्षपदी राहून तरी कादंबरी त्यांनी मागं नाही घेतली त्याला नैतिक अधिष्ठाला त्यामुळं जर ते अध्यक्षपदी असतील त्यांनी कादंबरीमध्ये आडेवेळे जर घेतले की कादंबरी तर आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू खटले दाखल करू कादंबरी त्यांना मागे घ्यावा लागणार आहे नाही तर आम्ही आमच्या स्टाईल आंदोलन करू त्यांना काय करायचे करू पण ती कादंबरी मधले जे काय चुकीच्या मागं घ्यावाच लागणार आहे त्यांना पण अध्यक्षपदाच्या अगोदर जर घेतला तर ते अध्यक्षपदी राहू शकतात पण जर त्यांनी नाही घेतला तर मग ते आमच्या स्टाईलला आम्ही आंदोलन करू आणि ते अध्यक्षपदी असताना जर त्यांनी नाही घेतलं तर की आम्ही साहित्य सभेला सुद्धा होतो आणि आम्ही सातारचे राजे उदयनराजे भोसले राजे भोसले छत्रपती शिवेंद्र राजे भोसले छत्रपती राजे भोसले तसेच कोल्हापूर संस्थानचे छत्रपती शहूराजे त्यांची सुद्धा आम्ही वेळ घेतली आणि त्यांना सुद्धा भेटणार आहे त्यांना सुद्धा या सगळ्या भूमिका आमचे सभावून सांगणार आहेत कारण इतिहास ऐतिहासिक महापुरुषांची बदनामी त्यांच्याच वंशजांची बदनामी कशा पद्धतीने करतो आम्ही विचारायचे वंशारे ते स्वतः त्यांचे वंशज आहेत त्यामुळे त्यांच्या सफर सुद्धा या गोष्टी गेल्या पाहिजे भूमिका भेट झाली नाही आम्ही घेतली नाही भेट आता आता आम्ही त्यांचा आम्ही अगोदर आमची नोटीस दिली आहे तर आमची टीम त्यांची भेट घेईल जे आमचे विचारवंत आहेत टीम आहे जेंटी आहे यांची भेट घेईल त्यांना या सगळ्या गोष्टी दाखवून देईल त्याच्यामध्ये ते काय वेळ कालावधी असत सर म्हणतात कालावधी काय जानेवारी सगळं दिलेलं आहे ना त्यामुळे आता ही चर्चा करतील आणि त्यांना बदल बदल ठेवलं त्यांनी सहज घेत असतील ना मग त्यांना त्यांचं हे असतो कॉन्सिक्वेस धन्यवाद सर सर्व पत्रकारांविध धन्यवाद आमची भूमिका ही आपण समाजासमोर लोकांसमोर मांडावी यांची प्रामाणिक विनंती तुम्हाला आहे